शहादा शहरात नागरिकांची तहान भागवण्यासाठी नगरपालिकेमार्फत ठिकठिकाणी जलतृप्ती योजना अंतर्गत लाखोंचा निधी खर्च करून एक रुपयात एक लिटरभर पाणी अल्प दरात नागरिकांसाठी शुद्ध व थंड पाण्याची सोय करण्यात आली होती. परंतु अनेक वर्षापासून जलतृप्ती योजनेअंतर्गत शहरात तीन ते चार ठिकाणी पाण्याचे एटीएम केवळ नावालाच उरलेले आहेत. फिरती एटीएम गाडी बंद असल्यामुळे नागरिकांना वीस रुपयात एक लिटर पाण्याची बाटली घेऊन आपली तहान भागवावी लागत आहे. त्यामुळे नागरिकांच्या खिशाला अतिरिक्त झळ बसत असून मात्र संबंधित अधिकाऱ्यांचं याकडे स्पष्टपणे दुर्लक्ष होत आहे, असं चित्र शहादा शहरात दिसत आहे. शहादा शहराचा विस्तार पाहता नगरपालिकेने शहादेकरांची तहान भागवण्यासाठी शहरात प्रथमेश एंटरप्राइजेस पंचवटी नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने जलतृप्ती उपक्रम मोठ्या वाजागाजाने शहादा शहरात राबवण्यास सुरुवात केली होती. त्या शहादा शहरातील पिण्याचे पाण्याचे एटीएम मशीन शहरातील बस स्थानक परिसर, महात्मा ज्योतिबा फुले चौक, भवानी चौक, शहादा कोर्ट परिसर आदी परिसरात लाखोंचा निधी खर्च करून ही योजना राबवण्यात आली. परंतु काही दिवसांनी ही योजना बंद देखील पडली. परिणामी बसवण्यात आलेले सर्वच एटीएम मशीन नादुरुस्त झाले व जलतृप्ती योजना इतिहास जमा झाली. फक्त ती आता केवळ नावाला उरली आहे. याकडे संबंधित नगरपालिकेने पाठ फिरवली असल्याचे समजते. प्रथमेश एंटरप्राइजेस काळ्या यादीत टाकून त्यांची कसून चौकशी करण्यात यावी. प्रथमेश एंटरप्राइजेसकडून गल्लीबोळात फिल्टर पाण्याचे वाहनही फिरवण्यात येते, मात्र तीस रुपयात दहा लिटर पाणी देण्यात येते, मात्र तेही अशुद्ध असल्यामुळे नागरिक आजारी पडत असल्याचे चित्र आहे. सद्यस्थितीत हे एटीएम मशीन नगरपालिकेच्या पटांगणातही लावण्यात आले आहे, तरी मुख्याधिकारी दुर्लक्ष करीत असल्याने शहादेकरांनी काय समजावे हे शहादेकरांना कळायलाच मार्ग नाही. अनेकांनी मुख्याधिकारी यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता मुख्याधिकारी यांनी उडवा उडवीची उत्तरे दिल्याने शहरवासियांनी नगरपालिका व मुख्याधिकारी यांच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. शहरवासियांना अल्पदरात शुद्ध व थंड पाणी मिळेल का? जलतृप्ती योजना पुनश्च सुरू होणार का? नागरिकांच्या पैशाची उधळपट्टी थांबेल का? संबंधित अधिकाऱ्यांना जाग येईल का? असे अनेक प्रश्न आज सामान्य जनतेच्या मनात असून याकडे शहादावासियांचे डोळे लागून आहेत. Prashna Chinha News network, Shahada.